हिंडती का काय? आली की वरून आईट करणार अजून. वैताग आलाय, कधी जाईन असं माहेरला वाटायलंय मला. एक सुद्धा दरिद्री नीट नाही भेटलं. त्या बाबाला तर प्यायचं सुधरत नाही आणि ही नटून हिंडते आपलं.
अजून भांडेच घासती काय? हम्म
झालं का गाव धुंडाळून तुझं?
कोणाचं? माझं होय. झालं ना. हम्म
झालं ना काय? थोबाड तोंड घेऊन आले दारू पिऊन डुशीता सारखं दुसरं काम धंदा नसतंय का? जनावरांना पाणी पाजायचं तसंच ठेवलंय, सगळं तसंच ठेवलंय, नुसतं बोंबलत हिंडता.
तुला काय करून आणलंय मग? हा
कामाला बाकी दुसऱ्या कुठल्याच कामाची नाही, मी फक्त कामाला.
मग करत नाही का? आई बेला तुला देतच नाही का? माझीच काय वाट बघत?
मसोबाला सोडलाय काय गावात सगळ्या?
सोडू दे, तुला काय करायची?
तिला काय करायचंय?
जेव्हा आता टमाटा केला ना बघ, उलट्या हाती ठेवून देईल ना.
येत का बसायला तरी येत का नीट बसायला तरी?
हा मग काय करायचं?
माई हिंडती तिकडं पुण्या मुंबईला, लेकीच्या इकडं जा फॅशन करत, आणि हे असलं पिदाड नशिबाला पडलंय माया.
हिंडत नाही मग तुला काय फरक पडतो का?
फिरत फिरतो का?
हा
काय तुमच्या बापाने करायचे का काम इथं?
आता मा बाप भांडे घासली काय?
मा बाप ठेवायचं भांडी घासाय, दुसरी बाई लावायची.
हा लावीन लावीन दुसरी बी लावीन, दुसरी करून आणीन मग.
इथं काय कामाला ठेवलंय का नुसतं?
हा
ते कुत्रं आहे ना आपलं, ते सुद्धा तोंडाकडे नाही बघायचं, दुसरी यायची तर लांबच राहिलं.
काहून नाही बघायचं? माझं बघायचं पूर्ण माझ्याकडे, तुला काय माहिती?
हा बघा, त्यात एक आहे ती नीट सांभाळणं होतंय का? सगळे लोक लागले नाव ठेवायला. दोन वर्ष झालं लग्न झालंय माझं, लिकरू बाळ नाही, सगळे म्हणायला लागले मला बावळटासारखं हिंडत नुसतं दारू पिऊन.
फसलो मी इथं. हम्म
दुसरं का
अरे मला वेळ भेटत नाही काय गोष्टी काम करायला.
कलेक्टरची अवलाद नाही का? कलेक्टरची नोकर आहे, कसा वेळ भेटल घरात वेळ द्यायला?
हा वेळ नसतो मला, नाही तर मग असे काय सात आठ पोरं काढले असते मी, माहिती का?
हा होय,
हा
ये नीट बसायचं कळ ना, सात आठ पोरं काढली असते म्हण.
बोला आता.
काय बोलाता खुतार तोंड घेऊन तसलं घड्याळ बिडाळ घालून नुसतं हिंडत, डुकरावणी तोंड दिसतं नुसतं माकडावणी.
अरे मला तुला काय म्हणलं मगाशी, वेळ नसतो मला, ती वेळ बघायला घड्याळ घालावं लागतंय.
वेळ बघायला हा काय नालायक माणूस आहे.
येडे
ते पाणी बिनी पाच जनावर असणे, ते खायला बिला टाका उठायत ना तोंडासमोर ना माया. काम धंदे सोडायचे, नुसतं बोंबलं हिंडायचं, बाकी काय येतंय?
येडीची तू. अरे कशाला राग होती? अरे तू तर माझी जान आहे माहिती का?
हा पेल्यावर सुचत एवढं, बाकी टायमात काय नाही सुचत. नुसतं पेलं का तेवढं येतं.
मग ते अरे काय होतं, मी आतून लय चांगलं आहे ग, तुला माहित नाही.
हा,
ते काय होतं, फक्त दारूमुळे ना मला क- कळत नाही काही गोष्ट माहिती आहे.
डोसायची कमी करायची ना मग जरा.
कमीच करतो ना, कुठं जादा केलंय का मी?
हम्म, कमीच करतो. सगळे लोक घालायले ना शेण माझ्या तोंडात. दहा वर्ष झाले आणि झाले लग्नाला तरी लेकरू बाळ नाही काय नाही, एवढ्या बावळटासारखं वागता तुम्ही.
हा, मग तू जरा सांगितलं मला, एवढा त्या गोष्टी करायला वेळ नाही मला.
होय, मुताड प्यायला वेळ आहे तेवढ्या गोष्टी करायला वेळ नाही का फक्त?
हम्म. बरं जाऊ दे, एवढं नको राहू मग.
एवढं नको रागू मग.
तुला किती पोरं पाहिजे सांग? दोनच महिन्यात तुला काम करून देतो मी.
होय, हम्म, दोन महिन्यात दहा बारा होतील ना.
हम्म. दहा बाराच पाहिजे काय?
हा,
चालतं, देतो करून मग. तू नको घाबरू, मी आहे. हम्म?
जावा उठा, जनावरांना पाणी बिनी पाजा. दहा बारा करून देतो म्हणे दोन महिन्यात. थोबाड बघा आरशात.
बघितलेलं आहे सकाळी. तू नको लय टामा करू, चल आवर जरा प्रेमाने घ्यायचं नवऱ्याला.
हम्म हम्म
नवरा आहे मी तुझा.
हो नवरा असला डुलं तर नवऱ्याला स्वतःच कळना, मा कधी बघायचं.
हम्म. तो कायला बघू, मगच बघतो मी तो. हे बघ, हे अशा काय बघ, मला ते जवळ बी येऊन देत नाही ते. जाऊ दे, तू तुझं टाक, मला नको सांगू काय.
टाकून जावा ना तेवढं, एवढी भांडी घेऊन जावा मग.
टाक ए, चल.